Hello hello guys, welcome back to my channel Ganpati Bappa Morya.
तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज गुढीपाडवा आहे, आपल्या मराठी लोकांचा नवीन वर्ष, नवीन नूतन वर्ष चालू होणार आहे आपलं. तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. वर्ष तुम्हाला सुखाचं, समृद्धीचं जावो, भरभराटीचं जावो, तुमच्या सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण हो आणि आपली फॅमिली खूप मोठी होऊन दे, आपले सबस्क्रायबर्स माझे खूप खूप वाढू दे, ही बाप्पाच्या चरणी प्रार्थना आणि आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो. आपला नवीन वर्ष आता सुरू होणार आहे. तुम्ही केला का साजरा गुढीपाडवा? कसा केला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर इथे देवाची पूजा झालेली आहे. म्हणजे गुढी छोटी मम्मीने इथे उभारली आहे आणि खूप क्यूट दिसत होती ती गुढी. आणि हार वगैरे मस्तपैकी फुलं वगैरे खूप छान दिसत होतं. आणि आंब्याची ढाली वगैरे जे काही आपण पूजेसाठी सगळं करतो. आणि उद्या स्वामींचा प्रकट दिन आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ म्हणजे दोन व्हिडिओ जरा लेट येतील, मला एडिटिंगसाठी जरा वेळ लागेल, त्यामुळे घरात भरपूर काम होतं, त्यामुळे एडिटिंगला वेळ लागेल. खूप छान दिसत होती गुढी, खूप क्यूट दिसत होती. आणि अशा प्रकारे पूजा वगैरे झाली आहे. आणि मम्मीने इथे देवाऱ्यासमोर आणि तिथे गुढी उभारली होती, ते मस्तपैकी रांगोळी मस्त काढली होती, खूप छान दिसत होतं. आणि प्रॉपर पद्धतीने सगळं केलं होतं श्रीराम, आणि मस्त वाटत होतं, छान वाटत होतं खूप. आणि घराच्या बाहेर पण आणि दरवाजावर स्वस्तिक मस्त काढला होता आणि घराच्या बाहेर रांगोळी काढली होती छान. आणि हार आणि आंब्याची डाळी लावली होती, बाहेर पण रांगोळी काढली होती. खूप छान वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं घरामध्ये. तुम्ही कशी गुढीपाडवा तुम्ही कसा गुढीपाडवा सेलिब्रेट केला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि इथे मम्मी स्वयंपाकाची तयारी करते. तुम्ही काय बनवलं आज जेवायला? आणि बाहेर बघा किती मस्त वाटतंय, सगळ्यांच्या दारावर खिडकीवर गुढी उभारली आहे, मस्त वाटत होतं बाहेर, खूप प्रसन्न वाटत होतं आज. आणि तुम्ही कसा केला गुढीपाडवा साजरा मला नक्की कमेंट करून सांगा. आणि खूप छान वाटत होतं, रांगोळी देवासमोर खूप छान दिसत होती आज. आणि रात्री आम्ही आईस्क्रीम आणली होती. अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ मी तेच एंड करते. आणि जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय गाईस, या आईस्क्रीम खायला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. बाय.